जय शिवराय मित्रांनो, शिवसकाळ. तर आमची आता तयारी झाली आहे, पॅकिंग पूर्ण, आणि आम्ही निघतोय एअरपोर्टसाठी. आता पाच वाजले, आमची फ्लाईट आहे पावणे आठ वाजता. तर मग चला एअरपोर्टला निघूया. आमच्या तर चार बॅग आहेत, त्याच्या दोन आहेत, माझ्या दोन आहेत, बरेच वजन झाले. चलो एक बॅग अशी. चला मग आता बाय बाय पुणे. ची कॅब आलेली आहे. हा मित्रच आहे सागरचा, तो कात्रजवरून आला. चलो, हे नवीन टर्मिनल आहे पुण्याचं. हां, हे आता मी इथं फर्स्ट टाइमच आलो. मागच्या वेळेस जुन्या टर्मिनल होतो. <clears throat> D to. आपण चेकिंग करून घेऊ आता. वेब चेकिंग ऑलरेडी केलं आहे तसं. हे मोठं केलं आता टर्मिनल पुण्याचं. तर आमची आकाशची फ्लाईट आहे पावणे आठ वाजता, Pune to Delhi. तर आता काउंटरवर बरीच गर्दी इकडं. तर बोर्डिंग पास घेतला आम्ही. ॲक्च्युली वेब चेकिंग केलं होतं ते पण चालते, हे काढायची गरज नाही आहे, पण आम्ही सहज आठवण म्हणून बोर्डिंग पास काढलं. पंधरा मिनटं लागले आम्हाला. आता गेट नंबर चारला आहे फ्लाईट आहे, आकासा एअर. तर थीम मस्त दिलेली आहे इकडं. महाराजांचं समोर बरेच पेंटिंग वगैरे पण आहेत. हे बघा, हे बघा, हे राज्याभिषेक झाला होता महाराजांचं ते चित्र आहे, जबरदस्त. मी बऱ्याच दिवसानंतर आलो होतो एअरपोर्टला. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा जुन्या एअरपोर्टला गेलो होतो, जुन्या टर्मिनलला.
फोटो घेणार.
तर मित्रांनो, हे रेस्ट्रिक्टेड आयटम आहेत हँडबॅगमध्ये. हे हँडबॅगमध्ये चालत नाही. लायटर, माचीस, कैची, नारळ, छत्री. छत्री पण चालत नाही का? अरे छत्री घेतली आहे मी तर. चायला
ह्याच्यात पाठवायला पाहिजे होते.
हो यार, मला छत्रीचं माहीत नाही. आमची फ्लाईट गेट नंबर चारवरून आहे. बस, जास्त तर गर्दी नाही आहे. ठेव याच्यावर सामान. तर अजून बराच वेळ आहे, एक दीड घंटा बाकी आहे. तर आज पुण्यात काही पाऊस नाही आहे. <clears throat> आज क्लायमेट चांगलं होतं. आम्ही लवकर पोचलो, पाऊण घंट्यात आलो घरापासून एअरपोर्टपर्यंत. सागर झोपला आहे मित्रांनो. तर आम्ही तिथे विचारलं तर अम्ब्रेला वगैरे चालते, तसं काही प्रॉब्लेम नाही, पाणी बॉटल पण चालते. तर त्यांनी आम्हाला अलाव केलं आहे. मित्रांनो, गेट नंबर चेंज झाला आहे, चारवरून आता गेट नंबर एटला जातो आहे आम्ही. त्यांनी अनाऊन्स केलं होतं, मे एस एम एस पण आला होता, तो एक जण आला होता तिथे सांगायला. आता अर्धा घंटा उरला आहे, तर आता गेट नंबर एटला. चल सागर. मित्रांनो, ही जी फ्लाईट आहे ना, ही सिंधुदुर्गमध्ये जाते. सिंधुदुर्ग छोटी फ्लाईट आहे ती, फ्लाय नाईन वन. आता आठ वाजताच डिपार्चर होणार ते. डायरेक्ट सिंधुदुर्ग आहे, एक घंटा दहा मिनटं लागतात सिंधुदुर्ग जायला. तिकीट होतं तीन हजार. आणि हे दिल्लीची फ्लाईट. आपलं thirty one thirty one twenty seven thirty one मागं आहे, सगळं माग सगळ्यात मागच आहे. हा स्पीड आहे मॅक्सिमम. मित्रांनो, जिओच्या मोबाईलला अजून फोर जीची रेंज आहे. आता मी आलो असेल बराच बराच उंच आहे मी आता, पण जिओला अजून फुल रेंज आहे. व्हॉट्सअपचा मेसेज पण सेंड झाला. असा सॉरी, हा ग्रीन इश्यू आहे माझ्या मोबाईलमध्ये आला आहे. तो विवोचा मोबाईल आहे, विवो वन प्लसमध्ये आला होता मागच्या वेळेस. तर हे विवो आणि मोबाईलला प्रॉब्लेमच आहे, ग्रीन लाईन इश्यू आहे बघा.
कुर्सी की पेटी बंद करने के संकेत अब कुछ ही देर में बंद कर दिए जाएंगे। अपनी सुरक्षा के लिए उड़ान के दौरान अपनी कुर्सी की पेटी बांधे रखें।
प्लेनमधलं टॉयलेट बघा किती छोटं आहे, बस एवढीच जागा आहे आणि एक गेट आहे. आता प्लेनले हालत आहे मित्रांनो, जरा टर्ब्युलन्स जास्त जोरात येते, पूर्ण काय ढग येतात बाहेर,
या सामने वाली कुर्सी के नीचे रखें। विंडो शेड्स खुले रखें, कुर्सी सीधी रखें और ट्रे टेबल बंद कर लें।
पाऊस पडत असेल कुठेतरी.
सभी इलेक्ट्रॉनिक उपकरण अब बंद कर लें और मोबाइल फोन्स को फ्लाइट मोड में ही रखें।
हे बघा पूर्ण प्लेन हालत आहे.
हम आशा करते हैं कि आपकी यात्रा सुखद रही।
हो मित्रांनो, पान प्रेशर एवढं असते प्लेनमध्ये. हे बघा, हे बिसलेरी एकदम चपून गेली. सोड रे बॉटल आता, हे झाकण. हवा हवा पूर्ण गेली आता. <laughs> खूप प्रेशर असते प्लेनमध्ये. असं कानात पण आहे ना, ते दिल्लीचं नाही. चटकन पोचलो मित्रांनो, बरोबर सव्वा दोन घंटे, दहा वाजून दहा मिनटं राईट टाईम लँडिंग केली दिल्ली एअरपोर्टला. आता निघू. आमचं ट्रेन तिकीट आहे न्यू दिल्लीवरून सव्वा तीन वाजताचं ट्रेन आहे हरिद्वारला. हरिद्वारपर्यंत आम्ही पोचू संध्याकाळी साडेसात वाजता. तर चला मग आता निघूया आपण न्यू दिल्ली रेल्वे स्टेशनला. सागर चल. अरे गरमी आहे दिल्लीमध्ये, गरम खूप होत आहे. बरंच मोठं एअरपोर्ट आहे का रे? बघा ना किती प्लेन लागले इकडे. दहा नंबरवर आमचं लगेज येणार आहे, बेल्ट नंबर दहा आहे.
मित्रांनो, आम्ही कॅबचा ऑप्शन बघितला, कॅब जवळपास आठशे रुपये घेते. तर आम्ही बसनं जातो, बसनं आमचं शंभर रुपयात काम होऊन जाईल. किंवा मेट्रोचा पण ऑप्शन आहे, पण फक्त मेट्रो चेंज करावं लागते. एकदा पाहू मेट्रोचं. तर मित्रांनो आम्ही विचारलं तर बसचा ऑप्शन जरा सोपा आहे, तर डायरेक्ट बस आहे म्हणतात. आता या इथंच बस लागतात, या दिल्लीच्या बस आहेत. तर मेट्रोचा ऑप्शन आम्ही काही सिलेक्ट नाही केला. आता मेट्रोच्या ऑप्शनसाठी तुम्हाला टी थ्री जावं लागते ना, टर्मिनल थ्रीला जावं लागते, तिथून मेट्रो पकडावं लागते. तर दिल्लीमध्ये मेट्रोचं जाळं खूप खूप म्हणजे पुण्याचं काहीच नाही त्याच्यासमोर. पुण्यात दोनच लाईन आहे, इथं बऱ्याच लाईन आहेत, रेड, पर्पल, ग्रीन, ब्लू सगळ्या. तर इथं मेट्रो जाळं खूप मोठं आहे. तर आता आम्ही इथे वेट करतोय, एखादी बस येईल तर बसून जाऊ मग दिल्ली रेल्वे स्टेशनसाठी. ही सोडेल आम्हाला न्यू दिल्ली रेल्वे स्टेशनला, विचारून बघतो, तो सांगत होता माणूस. काश्मीरी गेट, हा नाही दिल्ली. चला चला चला. तर भेटली आम्हाला बस, डायरेक्ट दिल्ली न्यू दिल्ली रेल्वे स्टेशनपर्यंत जाईल. आणि दीडशे रुपये तिकीट आहे, पंच्याहत्तर रुपये तिकीट आहे एकाचं, है ना. कॅश पाहिजे, ऑनलाईन होत नाही, कॅश पाहिजे. तर आता आम्ही निघलो एअरपोर्टवरून स्टेशनकडे. आम्ही एकदम शेवटून बसलो, आमच्या बॅगा पण इथे ठेवल्या आम्ही. इथं गॅप आहे माझं सामान ठेवायला. दिल्लीमध्ये रस्ते एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, पण इथं ट्रॅफिकच खूप आहे. तरी पाव पाऊस वगैरे काही नाही आहे. अजून एक घंटा लागेल, तो कंडक्टर म्हणे एक ते दीड घंटा लागतो. या इकडे आहे ना राष्ट्रपती भवन आहे, आता दिसत नाही इथे. हे राष्ट्रपती भवन ते बघा गेलं. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनला आलोय, एन डी एल एस असं म्हणतात त्याला. तर इथूनच आमची ट्रेन आहे सव्वा तीन वाजता, अजून बराच वेळ आहे. तर अजून आमची ट्रेन तर काही डिस्प्ले झाली नाही आहे. बारा झिरो पंचावन्न ट्रेन नंबर आहे आणि जनशताब्दी एक्सप्रेस आहे हरिद्वार. तर आता इथे वेटिंग करावं लागणार आम्हाला. हे बघा लोक कसे झोपलेत. मित्रांनो प्लॅटफॉर्म नंबर नऊला आमची गाडी लागणार आहे. आता आम्ही तिकडे चालू आहे नऊ नंबरला. इकडे <clears throat> जाम गरमी होते बेकार. टोटल दहा प्लॅटफॉर्म आहे, आता आम्हाला नऊपर्यंत जायचं शेवटच्या प्लॅटफॉर्मवर. खूप मोठं स्टेशन आहे दिल्लीमधलं हे. निजामुद्दीन आणि न्यू दिल्ली रेल्वे स्टेशन हे दोन मेन स्टेशन आहेत दिल्लीतले. ही ट्रेन आहे वाटतं देहरादून. ही पूर्ण ट्रेन आहे ना सीटर आहे, याच्यामध्ये स्लीपर नाही आहे.
Ten minutes is running.
Dehradun नई दिल्ली बारा झिरो बारा झिरो पंचावन्न बारा झिरो छप्पन रिटर्नची ट्रेन आहे. आपला डी थ्री आहे. त्या डब्यात आहे ना आपलेच लोक आहे सगळे महाराष्ट्राचे. हे मुंबईवाले मावशी. तुम्ही कुठे आले मावशी? नेवासा.
हा नेवासा तालुका आहे आम्हाला.
हां, तर हे सगळे चालले हरिद्वार.
होय, महाराष्ट्र, मुंबई, मुंबई.
केदारनाथ चालले का तुम्ही? केदारनाथ चालले?
हो, चाललो हरिद्वारवरनं चारधाम.
केदारनाथ चालले. अच्छा अच्छा अच्छा, चारधाम करणार आहे
होय,
मावशी. चारधाम साठी चालले आता. आमचे दोन धाम आहेत.
चाळीस माणसं.
त्यांना आहे ना चार धाम पॅकेज पडले बावीस हजार मुंबईपासून. तर हे महाराजांसोबत आले आहेत पुण्यापासून. पुण्यापासून हे यांचं आहे कोणतं आहे श्रीहरी यात्रा समूह. तर यांना जेवण खावण आपल्या महाराष्ट्र पद्धती सोबत त्यांच्या स्वयंपाकी आहे. आणि एवढे डेस्टिनेशन आहेत, बद्रीनाथ, केदारनाथ, हरिद्वार, ऋषिकेश, उत्तरकाशी. महाराज लोक बरेच अशा धार्मिक ठिकाणी हे घेऊन जातात. तर परवडलं त्यांना ॲक्च्युली, चांगलं आहे. ते महाराज यांच्यासोबत आले सगळे लोक हे. नमस्कार. तर हे यांच्यासोबत चालेल, माझं युट्यूब चॅनल आहे.
बरं
हां, तुमची ओळख करून देतो.
बरं.
तर हे आपण आळंदीचे आहेत ना?
नेवासा.
नेवासा. तर आपल्यासोबत यायचं असेल तर माझ्या प्रेक्षकांनी तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट कसा करावा?
मोबाईल नंबर शहाण्णव आठशे नव्याण्णव छत्तीस सातशे चौदा.
अच्छा, तुमचं कार्ड वगैरे काही आहे का?
हं? आहे.
तुम्ही दरवर्षी जाता का?
हो.
अच्छा अच्छा. मे आणि जूनमध्ये समजा चालू असेल,
अं, मेमध्ये आणि सप्टेंबरमध्ये.
सप्टेंबरमध्ये. पुण्यावरून निघता तुम्ही?
पुण्यावरून.
पुण्यावरून. अच्छा अच्छा, चांगलं आहे. तर याची समजा समजा बावीस हजार रुपये समजा तुम्ही घेता चार धामचे सध्या तरी यावर्षी.
हो.
अच्छा, आणि त्यात त्या सगळं ट्रेनचं रिझर्वेशन, जेवण, राहणं सगळं हे आहे कवर.
फक्त हेलिकॉप्टर वगैरे ती वरची सेवा ज्याची त्यांनी करणे, बाकी अं, राहणं, जेवण अं, सर्व त्यामध्ये.
अच्छा अच्छा, त्यात इन्क्लूड झालं सगळं. अच्छा अच्छा. तुमचं नाव काय म्हणले?
श्री हरी महाराज वाघचौरे, नेवासा, अहिल्यानगर.
वाघचौडे, नेवासा, अहिल्यानगर. ओके, धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सध्या इकडे उन्हाळाच चालू आहे म्हणे, जुलैमध्ये चालू आहे म्हणे पावसाळा. आता पोहोचलो आम्ही मुझफ्फरनगर. साडेपाच वाजले संध्याकाळचे आणि इकडे गरमी खूप आहे पण बेकार. दिल्लीपासून कंटिन्यू इथपर्यंत अजून गरमी आहे. हरिद्वारला मे बी गरमी कमी होईल.
रखुमा देवीवर तो हा विठ्ठल बरवा. कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. भावबळे आकळे रविना कळे वारिया चरवा घेता भूमीवरी जगती भावधरी करुणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरी.
टाइम पोहोचलो आम्ही सात वाजून अडतीस मिनिटं. आणि आमचे महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला भेटूया आता पुढच्या वेळेस, करेल कॉल तुम्हाला मग.
अवश्य अवश्य.
आणि ही आपली महाराष्ट्राची टीम होती चाळीस जणांची. चला भेटूया पुढच्या वेळेस.
हा सगळे उतरले का आपले आचार्य वगैरे पहा.
चला, बरीच गर्दी हरिद्वारला, खूप घाम येत होता, भयानक गरमी इकडे बाबा या जून मे मध्ये. आता मे संपत आला, इकडे काही पाऊस वगैरे काही नाही आहे. मित्रांनो आम्ही आता एखादं हॉटेल बघतो आणि मग तिथे स्टे करतो. आणि समजा पॉसिबल असलं तर आजच आम्ही ऋषिकेशला जाऊ, जर आम्हाला बस भेटली तर. बस भेटली तर मी तुम्हाला सांगतो कुठून बस लागतात. हे रेल्वे स्टेशन आहे मागं, त्याच्या अपोजिट बस लागतात ऋषिकेशला जायला, बद्रीनाथ जायला, केदारनाथ जायला. तिथून सकाळी पहाटे बऱ्याच बस असतात. स्टेशनच्या अपोजिटच हे उत्तराखंड परिवहन विभाग गव्हर्नमेंटचं बस बस स्टेशन आहे. तिथं आलो आम्ही. <clears throat> इथं येते म्हणते ऋषिकेशची बस, एक घंटा लागतो ऋषिकेशला जायला. तर हे बघू शकता हे बस गव्हर्नमेंट बस स्टेशन आहे, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये असतं तसं. आत्ता आम्हाला जस्ट बस भेटली ऋषिकेशची डायरेक्ट. तर इथं माहिती आहे का, इथं ते त्यांचं गव्हर्नमेंटचं आहे, पण हे काही एवढं असं चांगलं वाटत नाही. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जसं आहे ना एकदम शिस्त आहे महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला इथं आहे ना आल्यावर तो अनुभव येऊन जाईल की किती फालतूपणा आहे इथं. म्हणजे हे प्रायव्हेट सारखंच वाटते. कोण म्हणते इथं इकडं लागते बस, कोण म्हणते तिकडं लागते बस. तर असं इथं प्लॅटफॉर्म पण काही नाही, बस कुठे पण उभे करतात ते. तर आम्ही एक्झिटच्या गेटवर थांबलो होतो, मग तिथं आली बस, त्यात बसलो. पण पूर्ण घामाने आंघोळ झाली आहे, भयानक गरमी खूप आहे. केदारनाथला असं नाही पाहिजे बाबा, इतकं गरमी असली तर चढणार कसं, इकडं पाऊस पाहिजे. हो, तुम्हाला अपडेट देतो तुम्ही पोचल्यावर. तिथे गेल्यावर आम्हाला हॉटेल बघायचं आहे किंवा आश्रममध्ये थांबू आम्ही.
पाणी खूप आहे. तर पुण्यापासून अ, <clears throat> दिल्लीपर्यंत सव्वा सव्वा दोन घंटे लागले आणि मग अ, तिथून साडेचार घंटे by train Delhi to Haridwar, म्हणजे जवळपास चार आणि दोन सहा सात घंट्यात पोहोचलो आम्ही हरिद्वारला, म्हणजे ॲक्च्युअल ट्रॅव्हल टाईम. आणि आता एक घंटा अ, ऋषिकेश, म्हणजे आठ घंटे, आठ घंट्यात आम्ही पोहोचलो पुणे ते ऋषिकेश. तर हा जो ऋषिकेशचा जो हायवे आहे हाच मग समोर जातो देवप्रयाग, अ, रुद्रप्रयाग, मग सोनप्रयाग आणि केदारनाथ. तर त्याच रस्त्याने आम्ही जातोय. आता पोहोचलो एक घंट्यानंतर ऋषिकेशच्या बस स्टँडला. हे बस स्टँड आहे. समोर तुम्हाला हॉटेल वॉटेल भरपूर आहेत, लॉज आहे. तर आता आम्ही बघतो हॉटेल कोणतं का चांगला, तिथे बस थांबून जातो, जेवण करून मग झोपून राहतो. बरं थकलो आम्ही सकाळपासून. तर मित्रांनो आम्हाला रूम भेटली इथं. अं, हा एक सिनेमा हॉल आहे, रामा पॅलेस. आणि हा अं, हरिद्वार ऋषिकेश रोड आहे. हा इकडे हरिद्वारला गेलाय आणि ऋषिकेशचं बस स्टँड इकडे आहे. तर याच्या अपोजिटच एक रूम केली आम्ही अशीच, अं, खूप महाग सांगत होते, तरी आम्हाला दीड हजार रुपयात ए सी रूम भेटली. एक डबल बेड आहे, ठीकठाक आहे, काही एवढं काही खास नाही आहे. आज एवढी गरमी होत होती की असं वाटत होतं की पाऊसच पडतो आणि आता संध्याकाळी खरंच पाऊस पडला. खूप वारं वादळ सुटलं होतं, आमचे कपडे पण उडून गेले होते. तर अं, तुम्ही बघू शकता पूर्ण रस्ते ते ओले झाले. वादळ संपले आता, पण पाऊस चालू आहे. मजा आली पण प्रवासाला. आम्ही म्हणजे खूप फास्ट प्रवास केला आज. तर अं, चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतो. तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की कळवा आणि मग उद्या भेटू आपण. ऋषिकेशच्या जेवढ्या पॉसिबल साईट सीइंग हो होऊ शकतात त्या साईट सीइंग मी करणार आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार मी. त्याच्यामध्ये रिव्हर राफ्टिंग पण आहे, अं, नंतर बंजी जम्पिंग पॉसिबल असेल तर, नंतर अं, मंदिर मंदिरं तर बरे खूप आहे तिथं, ते मंदिरसुद्धा बघणार. तर मी अं, जातो झोपायला, माझं जेवण झालं आहे, झोपतो आणि मग उद्या भेटूया. चला मग, जय शिवराय, बाय बाय.